नमस्कार, मी शरद माळी, तुम्ही बघत आहात राष्ट्रहित न्यूज. आज मी गोवा येथे आहे. गोव्यामध्ये हिंदू राष्ट्र, वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सवाची सुरुवात झालेली आहे. या महोत्सवामध्ये देशातल्या कानाकोपऱ्यातून अनेक हिंदूप्रेमी बांधव आलेले आहेत, संत आले आहेत, महंत आलेले आहेत, सर्व हिंदू धर्मावरती अभ्यास घेत आलेले आहेत. आपल्यासोबत महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातून आपले ब्रह्मचारी नागेश्वरानंदजी महाराज इथं आलेले आहेत. त्यांचं काय मत आपण जाणून घेऊया. या वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सवाच्या माध्यमातून त्यांनाच हिंदू बांधवांना काय संदेश द्यायचा आपण जाणून घेऊया. महाराज, तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे ते तुम्ही द्या.
नमस्कार, जय हिंद, जय हिंदू राष्ट्र. मी तर आज खास करून गोव्यामध्ये येण्याचं कारण गेल्या 5 वर्षापासून या गोव्यामध्ये या ठिकाणी फोंडा या ठिकाणी रामनाथी आश्रमामध्ये या ठिकाणी होत असते जे शिबिर गेल्या 24 जूनपासून हे शिबिर सुरू झालेलं आहे आणि 30 तारखेला शिबिराची सांगता होणार. संपूर्ण भारतामधून आणि बांगलादेश, श्रीलंका काही हजारो संघटनेचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आज मला आनंद वाटतो का हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून आज प्रत्येक संघटनेच्या अध्यक्षांना या ठिकाणी बोलावलं जातं, एक धर्मशिक्षण दिलं जातं. आणि आज हिंदू संस्कृतीवरती आलेले आघात, ज्यामध्ये लव जिहाद, धर्मांतरण, लँड जिहाद, त्यानंतर गोहत्या याचं प्रमाण आता वाढत चाललेलं आहे. आणि आज आपलं जे अखंड हिंदू राष्ट्र जे पहिलं होतं, आज आपला देश आता फक्त 28 राज्यापुरता राहिला आणि त्यामध्ये 7 राज्य आता हिंदू अल्पसंख्याक झालेले आहे. आणि प्रत्येक हिंदूला आता कुठेतरी जागा होण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मी तर आज माझ्या सर्व महाराष्ट्रातील तरुणांना आणि माझ्या सर्व बहिणींना मी हेच सांगणार आहे का या लव जिहाद या राक्षसी प्रवृत्तीच्या जिहादीपासून प्रत्येकाने आता सावध राहा, आपल्या मुलींचं रक्षण करा आणि प्रत्येक घराघरामध्ये आज लव जिहाद हे काय आहे षडयंत्र हे आपल्या प्रत्येकाला मुलीला या ठिकाणी कळवा. मी तर आता इथून गेल्यानंतर महाराष्ट्रात गेल्यानंतर आमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता घरोघरामध्ये गावागावापर्यंत पोहोचणार आणि जनजागरण या ठिकाणी सुरू करणार आहे. वास्तविक पाहता मी गेल्या 15 वर्षापासून माझं घरदार सोडून आज माझं जीवन या हिंदू राष्ट्रासाठी, या देव देश धर्मासाठी वाहिलेलं आहे. आणि यानंतर मी भारत मातेच्या चरणी हीच प्रार्थना करेन का छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज का ज्यांनी अहोरात्र आपलं जीवन या देव देश धर्मासाठी कार्यामध्ये या ठिकाणी खर्च केलेला आहे. आणि आज आम्ही पण त्यांचा एक जो पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी नक्कीच पुढं या ठिकाणी आमच्याकडून हे कार्य व्हावं हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करू. आणि आज आमचे गुरुवर्य महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज त्यांच्याच आशीर्वादानं आज मला ही प्रेरणा मिळालेली आहे. आणि आज हे कार्य मी करण्यासाठी आज गेल्या 3 दिवसापासून या वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सवामध्ये आज मी आलेलो आहे, खूप शिकायला मिळत आहे. म्हणून मी सर्वांचाच, मी जेवढे कार्यकर्ते भारतातून आलेले आहे, मी सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो.
छत्रपती महाराज की जय. जय
हिंदू राष्ट्र. निश्चितच महाराजांनी सांगितलेलं आहे की आपल्या देशावरती, आपल्या सर्व समाजावरती लव जिहाद असो, लँड जिहाद असो किंवा हलाल जिहाद असो, अशा अनेक संकटांना आपला देश घेरलेला आहे आणि याच्यातून कुठं बाहेर पडायचं असेल तर निश्चितच आपल्या माता भगिनीचं रक्षण झालं पाहिजे. आपल्या हिंदू बांधवांनी देव देश धर्मासाठी पुढं आलंच पाहिजे, असं महाराजांचं मत आहे. कॅमेरामॅन सुनील सामंतसोबत मी शरद माळी, राष्ट्रहित न्यूज, गोवा. जय हिंद.
धन्यवाद.